यंदा राज्यातल्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्या 2 मे पासून सुरू होत आहेत, तर विद्यार्थ्यांचं नवं शैक्षणिक वर्ष 16 जून पासून सुरू होणार आहे. विदर्भातील शाळा 23 जून पासून सुरू होतील. शालेय शिक्षण विभागानं शाळांच्या सुट्ट्यांच्या नियोजनाची घोषणा केली आहे. सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना गुरुवारपासून 2 मे पासून उन्हाळी सुट्ट्या लागतील. अमरावतीच्या यावली शहीद इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा पार पडला. यावेळेला हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. तुकडोजी महाराजांनी कीर्तनातून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिल्याचं यावेळेला बळवंत वानखडे यांनी सांगितलं. रस्ते काँक्रिटीकरणाची कामं तातडीनं पूर्ण करा असे आदेश महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिले आहेत. दरम्यान व्हाईट टॅपिंग पद्धतीनं अधिकाधिक रस्ते उभारण्याचा प्रयत्न असल्याचंही बांगर म्हणाले. मुंबईतील दादरच्या उद्यान गणेश मंदिरामध्ये अक्षय तृतीयेनिमित्त आंब्याची आरास करण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर उरण परिसरातील सागरी गस्तीमध्ये वाढ करण्यात आली आहे. उरण, न्हावाशेवा, मोरा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सागरी क्षेत्रामध्ये नौदल आणि अन्य सुरक्षा यंत्रणांची करडी नजर आहे. या सागरी क्षेत्रामध्ये 3 गस्ती नौका तैनात करण्यात आल्या. IPS उत्तीर्ण झालेल्या बिरुदेव डोने यांना 1000 पुस्तकं देण्यात आली आहेत. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांचे नातू युवा उद्योजक शिखर परिहार यांच्याकडून ही पुस्तकांची भेट देण्यात आली आहे. भेटण्यासाठी येणाऱ्यांनी बुके नको बुक द्या असं आवाहन IPS Birudev Done यांनी केलं होतं. हिंगोली जिल्ह्यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी प्रशासनानं उपक्रम हाती घेतला. यामध्ये मंगल कार्यालय व्यवस्थापकांनी सहभाग घेतला. दरम्यान कार्यालयाची बुकिंग करताना वधू आणि वराच्या जन्म दाखल्याची तपासणी करण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. सांगली बाजार समितीमध्ये हळदीला उच्चांकी दर मिळालाय. प्रति क्विंटल हळदीचा 15,000 दर मिळालाय, तर मध्यम दर्जाच्या हळदीला 14 ते 14,500 दर मिळालाय. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सौद्यांना सुरुवात झाली आहे. अक्षय तृतीयेनिमित्त अष्टविनायक महागणपती रांजणगावात भाविकांची गर्दी झाली आहे. अक्षय तृतीयेनिमित्त लाडक्या बाप्पाला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. तसंच महागणपतीला आंब्याचा नैवेद्यही दाखवण्यात आलाय. सकाळपासूनच भाविकांनी बाप्पाच्या दर्शनासाठी रांजणगावात गर्दी केली होती. मृदा आणि जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी अकोला जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कलश यात्रेमध्ये सहभाग घेतला. त्यांनी राजराजेश्वर मंदिरामध्ये महाआरती करून विविध किल्ल्यांची माती, नद्यांचं पाणी जलकलशामध्ये विसर्जित केलं. यावेळेला त्यांनी उद्योगांमधून सोडल्या जाणाऱ्या दूषित पाण्यासंदर्भात कडक नियम लागू करणार असल्याची माहिती दिली आहे. पुण्यातील दगडूशेठ मंदिरामध्ये सकाळी 11:09 श्री गणेश आणि शारदा देवीचा विवाह म्हणजेच शारदेश मंगलम सोहळा पार पडला. गाणपत्य संप्रदायातील परंपरेनुसार या विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. दुसरीकडे अक्षय तृतीयेनिमित्त गणपती मंदिरामध्ये तब्बल 11,000 आंब्यांचा महानैवेद्यही दाखवण्यात आला.
अयोध्येमध्ये राम मंदिराचं बांधकाम यावर्षी 5 जूनपर्यंत पूर्ण होणार आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला 5 टनाचा 42 फूट उंच ध्वज स्थापित करण्यात आलेला आहे. धर्मध्वज दंड स्थापित करण्यात आलाय. हा ध्वज काठीच्या सर्वात वरच्या भागात ठेवला जाईल. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गणपतीपुळे इथे मंदिरामध्ये बाप्पाला आंब्याची आरास करण्यात आली आहे. यावेळेला जवळपास 1000 हापूस आंबे वापरण्यात आले. ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं. यावेळेला त्यांचा मंदिर समितीकडून सत्कार करण्यात आला. स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा चलो मुंबईचा नारा दिला. 29 ऑगस्टला मराठे मुंबई धडकणार असून मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. तसंच सरकारने दिलेला शब्द पाळला नसल्याचा आरोपही जरांगे पाटलांनी केलाय. लक्ष्मण हाकेंनी जरांगेंच्या चलो मुंबईला आव्हान दिलंय. जरांगेंच्या उपोषणावेळी मंत्रालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा लक्ष्मण हाकेंनी दिलाय. तसंच सरकारने आमच्या हक्काचं संरक्षण केलं पाहिजे, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल असाही इशारा दिलाय. नवी मुंबईतल्या तुर्भे पोलीस ठाण्याच्या वतीनं मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवलं गेलं. या कोम्बिंग ऑपरेशनसाठी स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्त रस्त्यावर उतरले. ठाणे बेलापूर मार्गावरून जाणाऱ्या गाड्या, विशेषतः दुचाकीस्वारांची यावेळेला कसून चौकशी करण्यात आली. यावेळेला 20 अधिकारी, 120 अंमलदार कार्यरत होते. इंदापूर शहरामध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. 3.5 मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर शहरातून पोलिसांनी रूट मार्च काढला. सण उत्सव साजरे करत असताना कायदा सुव्यवस्थेचं काटेकोरपणे पालन करायचं आवाहन यावेळेला पोलिसांनी नागरिकांना केलंय. नाशिक जिल्ह्यातील आवार खाणगावची मिरची लंडन, दुबई, ओमान आणि कतारच्या बाजारपेठेत निघाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मिरचीला योग्य भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अक्षय तृतीयेला हापूस आंब्यांची आवक वाढली आहे. हापूस प्रति डझन 500 ते 700 रुपये विकला जातोय. मुंबईमध्ये दर गडगडले असले तरी स्थानिक बाजारात आंब्याला चांगला भाव मिळताना दिसतोय. नंदुरबार जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना केळीवर मिळणारं अनुदान 2 वर्षांपासून बंद झाले. मात्र आता शासन स्तरावर पाठपुरावा करून महिन्याभरात हे अनुदान मिळवून देणार असं आश्वासन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिलंय. शेतकऱ्यांनी यासाठी अनेक आंदोलनं केली होती. खरीप हंगाम सुरू होण्याआधीच कृषी विभागानं शेतकऱ्यांना सल्ला दिला. शेतकऱ्यांनी खरीप हंगामाच्या पेरणीसाठी घाई करू नये, पावसाचा अंदाज पाहूनच पेरणी करण्याचा सल्ला कृषी विभागानं दिलाय. धुळे जिल्ह्यामध्ये यावर्षी खरीप हंगामामध्ये सरासरी 4 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी होणार आहे. यामध्ये सर्वाधिक 2.25 लाख हेक्टरवर कापसाची लागवड होणार आहे.
महाबोधी बौद्ध विहार मुक्तीसाठी अमरावतीमध्ये भिक्षू संघ आणि बौद्ध बांधवांनी मोर्चा काढला. बिहार सरकारनं 1949चा बीटी ऍक्ट रद्द करावा आणि महाबोधी बौद्ध विहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावा अशी मागणी करण्यात आली. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडेंसह 700 फुटांचा पंचशील ध्वज घेऊन हजारो अनुयायी मोर्चात सहभागी झाले होते. साताऱ्यातील दुष्काळी माण तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी अर्धनग्न मोर्चा काढला. वळी, जांभुळणी, पुळकोटी, गंगोती, बनकरवाडी, देवापूर, शिरताव, पळसावडे या गावांना तारळी जलसिंचन योजनेतून पाणी मिळावं अशी या गावकऱ्यांची मागणी आहे. याबाबत वारंवार मागणी करूनही पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 3 दिवसांपासून महाविकास आघाडीचं आमरण उपोषण सुरू आहे. धाराशिव शहरातील कचरा डेपो इतरत्र हलवावा या मागणीसाठी महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. दरम्यान मागणी मान्य न केल्यास पालकमंत्र्यांना झेंडावंदन करू देणार नसल्याचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुंबईच्या जांभोरी मैदानात महाराष्ट्र महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. 1 मे ते 4 मे दरम्यान हा कार्यक्रम पार पडणार आहे. यासाठी वरळीतील जांभोरी मैदानामध्ये जय्यत तयारी सुरू आहे. त्या ठिकाणी जाऊन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी कामाची माहिती घेतली. मुंबई भाजप 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करणार आहे. त्यासाठी विविध 106 ठिकाणी भाजप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये 106 ठिकाणी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून ढोल ताशांच्या गजरामध्ये चौका चौकात महाराष्ट्र दिन साजरा केला जाणार आहे. महायुती सरकारचं रिपोर्ट कार्ड उद्या येणार आहे. 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणांचा रिपोर्ट मांडला जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून दिली आहे. उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची नावंही जाहीर केली जाणार असल्याचं ते म्हणाले. गुलाबराव देवकर 3 मे रोजी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र देवकरांच्या पक्षप्रवेशावरून गुलाबराव पाटलांनी त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. देवकर कशासाठी जात आहेत हे सर्वांना माहीत असल्याचे ते म्हणाले. अजित पवार घोटाळेबाजांना पक्षात घेत असल्याचा टोला गुलाबराव पाटलांनी लगावलाय. तर अजितदादांना नंतर आपली चूक लक्षात येईल असंही ते म्हणाले. माजी आमदार डॉक्टर रामदास आंबटकर यांचं निधन झालंय. विदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि भाजपचं संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी कठोर परिश्रम घेतले. विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांनी कायम आवाज उठवला. त्यांनी पश्चिम विदर्भ संघटन मंत्री म्हणूनही काम पाहिलंय. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. उद्या नाशिकला होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजवंदन होणार आहे. तर पालकमंत्री पदाचे दुसरे दावेदार असलेल्या दादा भुसे यांना अमरावती जिल्ह्यामध्ये ध्वजवंदनाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे पालकमंत्री पदावरील भुसेंचा दावा डावलला गेल्याची चर्चा रंगली आहे.
न्यायमूर्ती भूषण गवई यांची भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते 14 मे रोजी या पदाची सूत्र हाती घेतील. विद्यमान सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना 13 मे रोजी निवृत्त होत आहेत.